एका सतरा वर्षाच्या तरुणीवर मंगळवारी रात्री नऊ जणांनी भयंकर कृत्य केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पीडित तरुणी तिच्या मैत्रिणीच्या लग्नासाठी गेली होती. राजस्थानच्या झालावाड इथं ही घटना घडली आहे. झालावाडच्या अकलेरा पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय की मंगळवारी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास हा प्रकार घडला. काही तासांनी बुधवारी पहाटे तरुणी घरी पोहोचल्यानंतर तिनं हा प्रकार सांगितला. यानंतर तिचे कुटुंबीय पोलीस ठाण्यात तक्रार करण्यासाठी पोहोचले. पीडितेवर अत्याचार करणारे सर्व आरोपी तिच्या ओळखीचे असून गावातच राहणारे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडिता रात्री दहा वाजता मैत्रिणीकडे गेली होती. तिचा लग्न सोहळा सुरू होता. रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास तिथून पीडिता निघाली. त्यावेळी नऊ तरुणांनी तिचं अपहरण केलं. आरोपींनी पीडितेला निर्जनस्थळी नेत तिच्यावर आळीपाळीनं बलात्कार केला. सर्व आरोपींचं वय वीस वर्षाच्या जवळपास आहे. पीडिता रात्री उशिरापर्यंत घरी पोहोचलीच नव्हती, तेव्हा कुटुंबियांना वाटलं की ती मैत्रिणीच्या घरी असेल. आरोपींनी अल्पवयीन मुलीवर सहा तासांपेक्षा जास्त वेळ अत्याचार केला. पीडितेला त्याच शेतात सोडून ते फरार झाले. यावेळी अल्पवयीन मुलगी बेशुद्ध झाली होती. तिला शुद्ध आल्यावर ती घरी परतली. घरी येताच तिनं घडलेला सगळा प्रकार कुटुंबियांना सांगितला. सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास कुटुंबातील सदस्य पोलीस ठाण्यात पोहोचले. या प्रकरणी नऊ जणांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी पोक्सो ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पीडितेची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. तिची प्रकृती स्थिर आहे. पोलिसांनी सर्व आरोपींना ताब्यात घेतलं असून चौकशी सुरू आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.